नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडीवरचा ब्लाऊज सुंदर असेल तर त्या साडीतील सौंदर्य हे जास्त खुलून येते. सध्या साडीवर सेम रंगाचे किंवा साडीवर रनिंग ब्लाऊज घालण्याऐवजी साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊजची फॅशन खूप जोरात सुरू आहे. आणि साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याचा फायदा म्हणजे साडीतील लुक छान दिसतोच, पण एकच ब्लाऊज अनेक साड्यांबरोबर वापरता येतो. त्यामुळे प्रत्येक साडीवर ब्लाऊज शिवायलाच पाहिजे असे नाही. जो एक ब्लाऊज आपण कितीतरी साड्यांवर मिक्स मॅच करू शकतो तेच पाहणार आहोत. पिंक कलरचा ब्लाऊज हा पिंक कलरच्या साडीवर छान दिसतोच, पण तो इतर साड्यांवरती सुद्धा कॉन्ट्रास्ट मिक्स मॅच करून घालू शकता. सध्या हा पिंक कलरचा ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. पण हा ब्लाऊज तुम्ही सिंपल पॅटर्नमध्ये न शिवून घेता ट्रेंडी आणि स्टायलिश डिझाईन्समध्ये शिवून घ्या. तुमच्याकडे एखादा पिंक कलरचा ब्लाऊज असेल तर तो तुम्ही कोणत्याही साडीवरती पेअर करू शकता. कोणत्याही ओकेजनला, पार्टी फंक्शन असेल किंवा लग्न समारंभामध्ये सिल्क साडीसोबत किंवा एखाद्या डिझायनर साडीसोबत तुम्ही कॉन्ट्रास्ट मिक्स मॅच करून घातलात तर खूपच सुंदर दिसतो. पिंक कलरचा ब्लाऊज हा मुळातच रिच आणि आकर्षक असल्यामुळे तुम्ही कोणत्याही साड्यांबरोबर पेअर करू शकता. जर तुमच्याकडे लाईट कलरच्या साड्या असतील, प्लेन साड्या असतील किंवा डस्टी कलरच्या साड्या असतील तर त्या साड्यांना फ्रेश लुक देण्यासाठी हा ब्लाऊज तुम्ही मिक्स मॅच करू शकता. पिस्ता कलरची साडी असेल, ग्रे कलरची साडी असेल किंवा ब्लॅक कलरची साडी असेल, अशा कोणत्याही रंगाच्या साडीबरोबर तुम्ही पिंक कलरचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मिक्स मॅच करू शकता. तसेच प्लेन साड्या असतील किंवा तुमची साडीची बॉर्डर ही पिंक कलरची असेल त्या साडीवरती पेअर करू शकता किंवा साडीवर एखादी गुलाबी कलरची प्रिंट असेल, अशा कोणत्याही साडीवरती हा ब्लाऊज खूपच एलिगंट आणि रॉयल लुक देतो. आपल्या कपाटात खूप छान छान नवीन साड्या असतात आणि प्रत्येक साडीवर ब्लाऊज शिवून घेणं शक्य होत नाही, कारण हल्ली ब्लाऊजची शिलाई खूप महागलेली आहे. पण तुम्ही असा एक रंगाचा ब्लाऊज शिवून ठेवला तर ऐनवेळी कोणत्याही साडीवरती मिक्स मॅच करू शकता. हा पिंक कलरचा ब्लाऊज इतका फ्रेश आणि सुंदर आहे, तो 18 ते 20 साड्यावरती इझिली मिक्स मॅच करता येतो. त्यामुळे हा आपल्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.